मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता तात्यासाहेबांच्या डोक्याला सत्ता बंदूकच लावून बसलेला असतो आणि तो कुणाचंच ऐकत नाही आणि तो म्हणत असतो की मी तात्याला सोडणार नाही आहे, वाघमारे तुम्ही माझं म्हणणं ऐकून घ्या. तर आता मंजू म्हणते की तुझं काय म्हणणं आहे ना, तू बोल ना. तर आता असं म्हणल्यावरती जी सत्या आहे तो सत्या म्हणतो की हे बघा वाघमारे, तुम्ही माझं बोलणं ऐकणार आहे की मी तात्यासाहेबांना शूट करू असं म्हणतो. आणि आता लगेच ते म्हणते की शूट नको करू सत्या, थांब, असं काय करतोय तुला समजतं का? अरे काही कळू दे ना, आज तात्यासाहेबांना शूट केलं तर काय घडल? तर आता तुझं काय म्हणणं आहे सांग लवकर. तर आता सत्या बोलायला लागतो तेवढ्या तात्यासाहेब ते नाटक करतात आणि खोकला येतो, म्हणतो की मला पाणी पाहिजे. तर आता लगेच सत्या म्हणतो की याला पाणी वगैरे काही द्यायचं नाही, याला होऊ द्या त्रास, नाटक करतोय हा सगळं, असं सत्या म्हणतो. तर आता तात्यासाहेब म्हणतो की अरे सत्यजित असं काय करतोय? पण आता सत्या काही शांत बसत नाही. तर आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्यांच्याकडे बातमी घरी पोचते आणि तिथे मीडियावाले पण असतात. आता मीडियावाले म्हणतात breaking news, breaking news, Satyajit सुर्वेने तिकडे तात्यासाहेबांना अटक हे केलं आहे, जाम केला आहे, त्यांच्या डोक्याला बंदूक लावून तो बसलेला आहे असं म्हणत असतो. आणि तो म्हणतो की असं का करतोय सत्या, तू काही कळतं की नाही सत्या? आणि इकडं आता सगळे ब्रेकिंग न्यूजवाले बातम्या वगैरे सगळं पांगवतात आणि आता ते वरच्या अधिकाऱ्यांपर्यंत जाऊन पोचतं आणि ते वरच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचल्यावरती आता ते लगेच मंजूल त्यांना कॉल करत असतात आणि त्या मंजूच्या साहेबांना पण कॉल येतो आणि बोलतात की हे बघा, आम्हाला सगळ्यांना ती बातमी सगळ्या जगात पसरलं आहे की सत्यजित सुर्वे हा काय करतोय ते. तर आता लगेच ते म्हणतात की हे बघा, जर ऐकलं नाही ना सत्यानी तर ते मंजूला बोलवून घेतात. मंजूला म्हणते की मंजू, वरून साहेबांनी ऑर्डर दिली आहे, सत्याच्या हातातून ती बंदूक करून काही करून घ्या काढून आणि त्याला सोडवायला लावा तात्या साहेबांना, नाहीतर मग त्याला अटक करायला सांगितले आणि हेच करून सगळं नाही ऐकलं तर त्याला शूट करायला सांगितलं आहे. असं म्हणल्यावरती मंजूला अजूनच खूप टेन्शन येतं आणि सत्या आता तात्यासाहेब डोक्याची बंदूक काढायला तयार नसतो. बघूया आता पुढील भागात काय घडतं.